TV 14मध्ये आपलं स्वागत. मी प्रमोद बाबर. प्रांत कार्यालयापाशी बेमुदत उपोषण चालू आहे या ठिकाणी मी आलो आहे, कारण हा महाराष्ट्र संतांची भूमी आहे, महाराष्ट्र महापुरुषांची भूमी आहे. ह्या महाराष्ट्रात आज काय चाललंय ही भूमिका स्पष्ट करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. वन विभाग क्षेत्रातील अधिकारी यांच्या निषेधार्थ बेमुदत आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. तर वन विभागातील जे अधिकारी आहेत, जे भ्रष्ट अधिकारी आहेत, त्यांच्याबद्दल हे उपोषण या ठिकाणी चालू आहे. तर आपलं नाव काय?
दादासाहेब चव्हाण, सामाजिक कार्यकर्ता, पंढरपूर.
दादासाहेब चव्हाण सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. तब्बल आज 25/8/2025 तारखेला ह्या न्याय मागायसाठी या ठिकाणी उपोषण धरलेलं आहे. परंतु आज 5 दिवस उलटून तरीसुद्धा ह्या प्रशासनाने यांच्याकडे कुठली गांभीर्याने पाहिलं नाही किंवा त्यांची दखल घेतलेली या ठिकाणी दिसत नाही. तर तुम्हाला ह्या प्रशासनाबद्दल किंवा वन विभागाच्या अधिकाऱ्याबद्दल काय तुमची भूमिका आहे?
काय प्रथमतः या शासनाविरोधात भ्रष्ट अधिकारी प्रचंड चीड निर्माण झालेली आहे की एखादे आंदोलन करते न्याय मागण्याच्या भूमिकेत आंदोलन करण्यास बसले तरी 5 दिवस या आंदोलनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. आमची मागणी ही आहे की मौजे मेंढापूर, पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर आहे, या ठिकाणी फॉरेस्टच्या जमिनीमधून गट नंबर 147, 48, 258, 259, 384 या गटातून बेकायदेशीर अवैध मुरुम व दगड उत्खनन केलं जात होतं आणि हे करत असताना तक्रारीनंतर वनपरिक्षेत्र अधिकारी शीतल चाटे, त्यानंतर कल्पना पांढरे, BS Bhoi या 3 वन अधिकाऱ्यांनी 12 हायवा डंपर वाहने अशी पकडण्यात आली कारवाईसाठी. त्यानंतर 10 वाहने तडजोड करून, प्रत्येकी वाहनाकडून तडजोड करून पैसे घेऊन ती 10 वाहने जागेवर सोडण्यात आली आणि मी बघा किती स्ट्रिक्ट आहे असं दाखवण्याकरता 2 वाहने कारवाईसाठी त्यांच्या वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय पंढरपूर येथे आणून लावण्यात आली. परंतु त्यामध्ये अशा काही घडामोडी घडल्या की रात्री 2 वाजताच जप्त केलेली ऑफिसला लावलेली 2 वाहने सोडून देण्यात आलेली. हा प्रचंड मोठा या वन अधिकाऱ्यांचा अधिकाराचा दुरुपयोग करून हे वाहने सोडून देण्यात आलेले आहेत. या वन अधिकाऱ्यांना जप्त केलेलं वाहन सोडण्याचा कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही. उपवन संरक्षक सोलापूर यांच्या आदेशाशिवाय जप्त केलेलं वाहन सोडलं जात नाही. मग कायदा हा सर्वसामान्यांच्यावरच वापरायचा का?
या अधिकाऱ्यावर कोणी वापरायचा असा प्रश्न निर्माण होतो. एखाद्या शेतकऱ्याच्या 4 शेळ्या मेंढ्या जर यांच्या फॉरेस्ट हद्दीत गेल्या तर हे गुन्हे दाखल करतात. मग एवढ्या मोठ्या प्रमाणावर मुरुम व दगड उत्खनन यांच्या गटातून झालं, या अधिकाऱ्यावर कारवाई कोण करणार? या ठिकाणी 5 दिवस झाला आम्ही बसलेलो आहे. सर्व अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे, या कारवाई करण्याच्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. आणि ते काय फॉरेस्ट माझ्या मालकीचं नाही, माझ्यावर अन्याय झाला, 5 दिवस मला त्रास झाला तर मी सांगू शकतोय, पण संबंधित फॉरेस्ट जमिनीमध्ये मोर, लांडोर, हरिण, काळवीट, ससा इत्यादी प्राण्यांचा अधिवास आहे आणि ते नष्ट करून असे मुरुम माफिया भामटे जगवण्यासाठी हे नालायक अधिकारी या अशा मुरुम माफियांना पाठीशी घालत आहे आणि कारवाई करीत नाहीत. त्याच्या निषेधार्थ जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही बेमुदत आमरण उपोषण असे सुरू पुढे ठेवणार आहे.
यांच्या बोलण्यातून असं जाणवतं की ही धरती सुजलम सुफलम झालेली आहे. झाडे लावा झाडे जगवा ही जो संदेश महापुरुषांनी दिलेला आहे, संतांनी दिलेला आहे, त्या संदेशाची माती करण्याचं काम ही प्रशासनाचे अधिकारी करत आहे. या ठिकाणी दुसरी व्यक्ती या ठिकाणी उपोषणासाठी बसली. आपली प्रतिक्रिया काय? तुमचं नाव काय?
माझं नाव शिवाजी नाईक नवरे. आम्ही 5 दिवस झालो उपोषणाला बसलो असता त्यांचे कुठल्याही अधिकाऱ्याने आम्हाला भेट दिलेली नाही अद्याप. नंतर त्यांचे सोलापूरचे साहेब कुलराज सिंग यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन दोन दिवसात त्यांच्यावर कारवाईचं पत्र देतो तुम्हाला. त्यांनी अद्यापही कुठलीही आमची दखल न घेता आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे त्यांच्यावर कारवाईचं पत्र आमच्याकडे आलेलं नाही. त्यामुळं आम्ही जोपर्यंत त्यांचे निलंबन होत नाही तिघांचं, शीतल चाटे, भुई आणि कल्पना पांढरे यांचं, तोपर्यंत आम्ही आमचं हे उपोषण माघारी घेणार नाही.
या ठिकाणी उपोषणकर्त्यांनी एक खंत व्यक्त केली आहे की सदर हा प्रश्न आमचा नसून हा प्रश्न महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाचा आहे, ही या ठिकाणी ह्यांनी संदेश मांडला आहे. कारण वन विभागाची लाकडी तस्करी केली जात होती, वन विभागाचा आता मुरुम तस्करी केली जाते, हा गंभीर आरोप ह्या उपोषणकर्त्यांनी त्यांच्यावर ठेवलेला आहे. तुमचं नाव काय?
सदाशिव.
काय वाटतं तुम्हाला ह्या संदर्भात?
शात 2023 पासून आम्ही पाठपुरावा करत आलेलो आहे. 15,000 पानाचा पेस मागितलेला आहे. त्याची आम्ही चलन पावती भरलेली आहे त्यांची स्टेट बँकेत. त्यांनी आत्तापर्यंत एकही हाती पुरावा लागू दिलेला नाही आम्हाला आत्तापर्यंत. आणि आणि कारवाई करू म्हणून असं काय सांगितलेलं नाही त्यांनी. येते ती ना प्रांत ऑफिसला जाऊन गपचिप निघून जाते ती, आमच्याशी काय संवाद करत नाहीत.
या ठिकाणी उपोषणकर्त्याचं एक मत आहे की त्या वन विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही उपोषण माघारी घेणार नाही. TV14.